कधी कधी असं वाटत कि तुला सोडून देवी, आणि दुसरीलाच घेऊन यावी पण मी काय म्हणते ते पण ऐका नाही दिवाळ्यातच दिवाळ्यात तुम्हाला आज काय जेवण काय चांगलं आहे का नाही चांगलं ना? बनव एकदम जे काय असेल ना ते गप खायचं ह्यांच्याशी चांगलं बोललं का नाही कि चांगलं चुगलंच पाहिजे असं बोललं का नाही जे असल ते खाते काय <laughs> राव घरात पण हेच आणि मोबाईल मध्ये पण हेच काय ठीक नाही वाटत चालतंय चालते ठीक आहे चालते सासू नाही जाऊ नाही ननन नाही, तर काय झालं हे आहेत ना सगळ्याच कारण हे आहे नाहीतर काय हिम्मत आहे कोणाची मला काम सांगायची नाही पण सांगू शकत आलं बाई ऑपरेशन करून हो आलो दुखल का ऑपरेशन नाही एवढं कसलं नाही एवढं ऑपरेशन करायला लेडी डॉक्टर होती लेडी डॉक्टर होती काय म्हणूनच ते दुखलं नाही आम्ही नुसतं हे पूर्ण बघा संध्याकाळ झाली की नाही की जेवणाचे खूप हाल होतात म्हणजे काय बनवायचं मेन प्रश्न असतो काय बनवायचं आणि नवऱ्याला कसं वाटत सगळं चांगलं चांगलं करून घालावं आपण म्हणून नवऱ्या सांग ना चांगलं बोलायला लागलं की नाही नवऱ्याशी चांगलं बोलत असल तर म्हणून नवऱ्याशी चांगलं बोलायचं नाही संध्याकाळ चार वाजल्या की भांडायला सुरुवात करायची जे ताटात आहे की नाही ते खाणारच बरोबर बघा नाहीतर काय होतं माहिती कशावणं नाही कशावण हेच बनवलं ते वांग बटाटा फ्लावर काही बनवा प्रॉब्लेम येतोच त्यांना नॉनव्हेज हंडी मटण चिकन असं पाहिजे बघा खायला आणि चांगलं काहीतरी पाहिजे असतं आपण जर त्यांच्याशी गोड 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 बोलत असलो का नाही ते म्हणतात आपल्याशी नवरे लोक म्हणून आपणच भांडायचं आपणच सुरुवात करायची भांडाय चार वाजले की भांडाय सुरुवात करायचं काय नाही काय कारणा गप काय हसल नसल का नाही वांग बटाटा बिटाटा सगळं काय मस्त पैकी जात बघा बघा आयडिया करून मस्त नमस्कार युट्यूब फॅमिली नातू असॉल वरती तोरे तुबी जशी चांदणी चमचम करी गावात होईल सुबाई वाजण बरं नव अरे बताश्या कशाला तुस बशाला आगलाच पिळायला गेल मसा <laughs> <तुस्मास। laughs> हो रे बतसा लगे सगळा पिळाय मिश्या तू पीव कसा पिन सगतास मस्त मस्त पीतय मिश्या हा हां कार, कार व्हायच वेगळा वाटतोय ओळखत नाही मग तितळ चुकलं का नाही तर मिशी अशी धरून वाटते ती जरा तुला वाटळ की नाही kata no stay utukor maka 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 sama